सो जरी राजस्थानमध्ये आलो तरी पण ते बोलतात ना, आपल्या घरची किंवा आपल्या इकडची टेस्ट ही मुश्किल आहे. सो आता आम्ही तर गुजरात क्रॉस करून राजस्थानमध्ये आलो आहे. बघू आता इकडची टेस्ट कशी आहे. इकडचे मसाले वेगळे, सगळं वेगळं आहे. आणि एक हा अँगल पण तुमच्यासाठी. सो आम्ही निघालो आता राईडला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. काल एक दिवस फक्त पाणी पिल्याने आवाजामध्ये फरक पडला आहे. सो आजचा आमचा सगळं रेडी झालो, आम्ही सगळे रेडी होतोय. आणि काल जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की आम्ही खाटूश्यामला जाणार आहोत, पण प्लॅन थोडा चेंज झाला आहे. आम्ही आज जेवढं आम्हाला अमृतसरकडे जाता येईल तेवढं आम्ही अमृतसरकडे जाऊ.
चलते ना, थांब जरा.
सो कालचा खाटूश्यामचा प्लॅन आज आमचा कॅन्सल झाला आहे, कारण खाटूश्याम आमच्या रूटपासून पन्नास किलोमीटर आतमध्ये आहे. मग तो पन्नास किलोमीटर जायला, पन्नास किलोमीटर यायला, तो शंभर किलोमीटरचा डिस्टन्स पडत होता, म्हणून आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आहे. सो आजचा जवळजवळ प्लॅन अनप्लॅन्ड आहे, आजचा काहीच प्लॅन नाही आहे. सो बघूया आता कसं काय होतं आहे. आम्हाला जास्तीत जास्त अमृतसरपर्यंत जायचं आहे. आणि काल आम्ही सात जण निघालेलो, आता या रूममधून आम्ही आठ जण निघू, कारण आमचा कॅप्टन आलाय सकाळी सात वाजता.
हस रे बाबा,
<laughs>
आज तुझ्या पण आले ना तू.
कोणीच बिना लगा येणार नाही.
शंभर टक्के.
शंभर टक्के त्यांना मध्ये हात लावू का हात लावू.
ए ए
<laughs> सो हां, सुयोग कॅप्टन आहे. सुयोग काल थोडा पर्सनल इश्यूमुळे सुयोग आला नव्हता, तो <laughs> म्हणून पर्सनल आहे, तो म्हणून पर्सनल आहे.
पर्सनली जाऊ नाही, असं कसं पर्सनल आया फिरायला पर्सनल नसते.
नाही भाई, आपल्यामध्ये पर्सनल काय, आपल्यामध्ये पर्सनल.
No no bro, it's not friendship bro, ही फ्रेंडशिप नाही आहे तुमची.
मग सो सुयोगचा प्रॉब्लेम असा होता की
मग सांगा ना काही सुयोग तुम्ही काय विषय काय होता?
विषय थोडा गंभीर गंभीर झाला. सो सुयोग संध्याकाळी निघाला आणि सकाळी सात वाजता पोहोचला आमच्या जवळ. आणि आता तो पण आहे. आणि आता तुम्हाला आठ जणांचा आठ बाईकवरचा लगेज बघा,
बाजूला मामा पाणी द्या कोणी.
हे बघा, हा एवढा लगेज.
ये मेरा नहीं है.
तिथे नको लावू. सो आम्ही रिफ्लेक्टर्स लावतोय जेणेकरून विजिबिलिटी वाढेल. नको सेंटर एक ते सेंटर नाही तर नको. मला बाईकला पण एक लावायचा. आणि आमचा जसं मोबाईल वगैरे घेतल्यावर स्क्रॅच गार्ड लावणारा स्पेशल माणूस असतो, तसं आमचा रिफ्लेक्टर स्पेशल माणूस.
पूजा, तू ना आता बिल्डिंगचं काम बंद कर, बॅनरचं काम चालू कर. बॅनर होता होता या स्टिकरिंगचा मस्त काम झालं भाई माझ्या गाडीचा.
हा ए बाबू ओ काम की काम की चीज आहे यार, याला सांग यार.
हे हे भाई इज्जत केली डायरेक्ट तुझी बे. माझ्या आहे करतो भाई. दिलाचा सात हजार दे,
काय काय है
चल चल.
चला लगेच बांधा.
चलो चलो. सो आम्ही तो नाही माझ्याकडे हो एक्स्ट्रा हो, म्हणून घेऊन ठेवले.
सात हजार दे.
चलो आता रेडी होतो, गिअर अप करतो. सगळे सगळे गिअर अप करतायत. सो मी पॅन्ट घालून रेडी आहे.
So it's day second.
So चलो आता गिअर अप करतो आणि रेडी होतो. सो चलो आता आम्ही निघालो.
निघालो. जया थोडासा मागे आहे, माझ्या पुढे जया आहे. राजेश, चला आता जातो पटापट पटापट. सुयोग सुयोग <laughs> चला आता पुढे पुढे जाऊया आपण. राजस्थानमध्ये रोड वगैरे चांगले आहेत, तसं मला गुजरातमध्ये पण रोड चांगले भेटलेले. पुढे सगळे सगळे दाखवतो बघा, जसं जमतील तसे. पूर्ण स्पॉट दाखवतो बघा. स्पॉटिंग करतच चाललो. आणि हा माझा लुक हे बघा कसा वाटतोय, कमेंट करून नक्की सांगा. सो चला गाइस, आता राजस्थान की गर्मी में राइड बोलते जाम गरम होत आहे गाईज. दुपारी तर एवढा कडक ऊन पडलाय ना इथे, खतरनाक. या गिअर्स मध्ये पण एक तर आधीच गरम होत आहे आणि त्यात हा ऊन. राजस्थानमध्ये गरम जास्त, गरमी जास्त आहे हे मी ऐकलेलं, पण आज मी ते फील करतोय, अनुभव घेतोय त्याचा. पण कसं आहे, बाईकवर हवा लागते त्यामुळे तेवढं काय समजून येत नाही. पण जेव्हा मी थांबतो तेव्हा जी हीट लागते आणि तेव्हा जे गरम होतं खतरनाक. त्यातल्या त्यात रोड चांगले आहेत म्हणून काही वाटत नाही. आणि इकडची लोक पण बऱ्यापैकी लेफ्टला चालतात, मध्ये मध्ये दोन तीन जण आलेले मध्ये, पण बरं आहे. हॉर्न वाजवला तरी बाजूला होतात. चलो अच्छा आहे. चला माझ्यासोबत तुम्ही पण राजस्थानची राईड एन्जॉय करा. कसं वाटतंय कमेंट करा. चलो आता पुढे पुढे जाऊया आपण, कारण आज पण बराच एरिया कव्हर करायचा आहे. ॲक्च्युली कसं आहे ना, आज लस्सी काय ही लस्सी दिसते का तुम्हाला मध्ये? तिला पण आपल्या ब्लॉगमध्ये यायचं बहुतेक त्या लस्सीला. चलो आता Vikrant पाटीलची फॅमिली, यूट्यूब फॅमिली आणि Vikrant Patil मध्ये कोणी यायचं नाही, चल साईड में. सो मी काय सांगत होतो, हा आजचे दोन तीन दिवस जे आहेत आपल्याला फक्त अंतर कापायचं आहे. आपल्याला साईट सीइंग नाही येत, त्यामुळे जास्त काही हे घेत नाहीये. चला आज फक्त आपल्याला राईड अँड राईडच करायची आहे. आपल्याला आज भरपूर अंतर कापायचं आहे, कारण आम्ही काल थोडा आधी थांबलो. आणि हा आहे मगाशी तुम्हाला दाखवायचा राहिलेला सूरज. सूरज आहे, सूरज हा ओके. सो चला आता पुढे पुढचे पण रायडर्स मी दाखवतो. थांबायला वाटतं ओव्हरटेक करायचं आहे. चला आता मी पुढचे पण रायडर्स तुम्हाला दाखवतो. पुढे आहे विनू रायडर दिसतोय, विनू रायडर, विनू रायडरवर त्याच्या बी एम डब्ल्यूवर. ओके, आणि त्याच्या पुढे आहे आता जया, जया जया नाही, गुलशन दादा, गुलशन दादा यांच्या आता हे ओव्हरटेक करतील. आणि बघा एक मिनिट मी दाखवतो बघा तुम्हाला, कारण आता आम्ही फक्त कव्हर करायचं आहे आम्हाला. जया आहे, जया, त्याच्या पुढे उजा, उजाच्या पुढे सुमित दादा, दादा चला आता आम्हाला पटापट पटापट जायचं आहे. सो आता आम्ही पहिला ब्रेक घेतलाय आणि पहिल्या ब्रेकला आम्ही पाच जण आलोय, बाकी तिघ जण मागे आहेत. कालच्या ब्लॉगमध्ये सात जण होते. अं, मी परत एकदा सांगतो, सुयोग रात्री निघाला आणि तो सकाळपर्यंत आमच्याजवळ आला. म्हणजे आमच्याजवळ म्हणजे आम्ही तेव्हा कुठे होतो, गुजरात आणि राजस्थानच्या बॉर्डरवर. सो आता सोबत सुमित दा, सुमित दादा हॅलो, इकडे विनायक दादा, उज्ज्वल हॅलो. अं, सावलीमुळे काळे दिसतात चेहरे, बाकी काळे नाहीत माझे मित्र. <laughs> गुलचंद दादा, अं, सूरज, सुयोग आणि जया हे तिघं मागे आहेत. आणि हा रोड, मी या रोडबद्दल सांगेन की एक नंबर रोड आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे जसा आहे, तीन लेनचा आणि एकदम मक्खन रोड बोलतात, मक्खन रोड आहे. मज्जा येते गाडी चालवायला. मजा येते का नाही गाडी चालवायला? सो चलो आता अं, काहीतरी स्नॅक करतो थोडासा आणि मग लगेच जेवायला पण थांबू आम्ही. तर गाईज आता एक छोटासा ब्रेक घेतला आहे आम्ही बुलेटच्या शोरूम आणि सर्व्हिस सेंटरमध्ये. ब्रेक थोडेसे म्हणजे आता एक जवळजवळ हजार किलोमीटर गाडी चालवली, सो ब्रेक टाईट करायला आम्ही थांबलोय. आणि इथे थांबलो, एक दोन मिनिटाचं काम होतं, पण सगळे बघा एका गाडीसाठी सगळे थांबले आणि झोपले. विन विनू दादा, विनू रायडर झोपले, किंमत त्याला आहे.
हे भाई बा
जयेशने काहीतरी आणलं विकायला, बघू दाखव ना.
नाही तो
सो गाईज आता आम्ही थांबलो जेवायला आणि राजस्थानमध्येच थांबलो. आता थोडं थोडंच आधी आम्ही सर्व्हिस सेंटरला. हो उज्ज्वलची काढ, उज्ज्वलची काढ. सो बाईकला चावी आहे. सो आम्ही थांबलो, ओपन ढाबा बघितला, पंजाबी ढाबा आहे. सो आता ॲक्सेसरीज काढू आधी आणि मग मस्तपैकी जेवून घेऊ. गाईज सगळे गिअर्स काढले, बालाक्लावा धुवून घेतला कारण तो तोंडावर दिवसभर होता आणि घाम पण येतो हेल्मेटमध्ये वगैरे, धुवून घेतला, सगळे ॲक्सेसरीज काढली.
ना
रिलॅक्समध्ये आता मस्तपैकी बसून जेवतो. उज्ज्वलने बघू काय मागवले, लय मजा येते म्हणजे गुदगुल्या थोडी करताना घालतं,
त्याच्यापासून मग लय मजा येते. बघ ना, काही मजा नाही.
भारी मस्त.
अरे तुला मजा येते आणि त्यांना बघ मजा नाही येत, ते तिथं बसल्यान.
हो अर्धी गाई ज्यांना मांडी घालून बसता येत नाही ना ते लोक चेअरवर गेले, जरा मांडी घालाल शिका.
तसं मला पण जमन आहे, फक्त याच्यावर असा स्लोपमध्ये म्हणून मस्तपैकी लाव केली ना.
ऑर्डर कर, ऑर्डर कर.
सो जरी राजस्थानमध्ये आलो तरी पण ते बोलतात ना, आपल्या घरची किंवा आपल्या इकडची टेस्ट ही मुश्किल आहे. सो आता आम्ही तर गुजरात क्रॉस करून राजस्थानमध्ये आलोय. बघू आता इकडची टेस्ट कशी आहे. इकडचे मसाले वेगळे, सगळं वेगळं आहे. कारण आम्ही सकाळी गुजरातमध्ये जेव्हा गुजरातच्या बॉर्डरवरून जेव्हा निघालो तेव्हा आम्ही कांदा पोहे घेतलेले नाश्त्याला. कांदा पोहे नव्हते ते, गोड कांदा पोहे होते. कांदा पोह्यामध्ये साखर होती.
पोहे कांदे होते ते.
चलो पिझ्झामध्ये पायनॅपल एक वेळ ऍडजस्ट केला आपण, पण कांदा पोह्यामध्ये साखर मध्ये
साखर पोहे होते, कांदे पोहे नव्हते.
साखर पोहे होते, साखर पोहे होते.
पोहे कांदे होते ते.
सो बघूया आता काय दिले ऑर्डर. चलो आपण बघूया, आपण ऑर्डर देऊया.
ऑर्डर नाही दिली ते.
गाईज मम्मीने घरून निघ दिदीने आणि मम्मीने शंकरपाळ्या बनवून दिलेल्या घरून निघताना. त्या शंकरपाळ्या बघा डबल पिशवीत पॅक करून पण.
ऑर्डर दे दिया.
आता इथून पिशवीवर घेतले. ही आतमध्ये वेगळी पिशवी आहे, याच्यावरती वेगळी पिशवी आहे, तरी पण सगळं ऑइल ऑइल हे झालं आहे.
कहना क्या चाहते हो?
सो कहना ये चाहते हैं की दीदी ऑइल कमी टाक.
<laughs> तुला नाही वाटते जेवायला पण नशीबन.
<laughs> सो गाईज आमचं जेवण आलं आणि पनीर अंगारा ना, पनीर अंगारा जो की सिझलर टाईपमध्ये दिलेला, दाल मखनी, बटर रोटी, जिरा राईस आणि पराठा. सो टेस्ट छान आहे
त्याला इथं नाही देसी आहे काय
असं. हां घी देसी आहे का विचारू?
म्हणजे बटर बटर देसी नाही.
देसी घीच असेल.
देसी घी टेस्ट वो समजेल ना देसी घी लगेच. चलो आता मस्तपैकी जेवण करून घेतो.
दा धाबा बघून गार्निशिंगची या नाही होत.
एक्सपेक्ट नव्हतं केलं असं, हां की असं सगळं हे करून देतील, पण छान आहे.
हम्म गार्निश करून देतील.
भाजीमध्ये पण मस्त. आणि त्याचबरोबर या काय वरती निंबूच्या बिया. सो चलो मस्तपैकी जेवण करून घेतो. आम्ही चौघे इथे जेवतोय आणि हे चौघे इथे जेवतायत. हाय हाय
हॅलो येलो.
येलो. सो चलो तर चलो काहीच आता झालं आमचं जेवण वगैरे झालं. आता परत सगळं गिअरअप करून आम्ही निघतो पुढे. डेस्टिनेशन अजून फिक्स नाही केलं आम्ही, कारण आजचा दिवस अनप्लॅन्ड आहे. जिथपर्यंत आम्हाला टुवर्ड्स अमृतसर जाता येईल तिथपर्यंत आम्ही जायचा प्रयत्न करतोय. सो बघूया कुठपर्यंत जा होईल आपला,
दिक्कत.
सिकरपर्यंत सिकरपर्यंत बघूया. आणि सगळे निंजा हातोरी रेडी झालेले आहेत. एक दोन, उडी मार, एक उडी मार, उलटी उडी मार.
जेवल्या होत.
अच्छा जेवलंय, चल. काही जेवलो नसतं तर आम्ही नक्कीच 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 हां.
नक्कीच उडी मारून दाखवल्यास तुम्हाला.
सो आता जेवलोय त्यामुळे मी पण ब्लॅक बॅकफ्लिप नाही मारत आहे. चलो भेटूया आता डायरेक्ट डेस्टिनेशनला. तिकडे तिकडे इकडे नाही बाबा, दो तरफा यातायात, उधर जा, उधर से आने का, इधर से जाने का. तर रोडचं काम चालू आहे आणि अर्धा ब्रिज वन वे होता आणि हा अर्धा ब्रिज आता दोन्ही साईडने झाला. ओ गंदा लडका, ओ गंदा लडका, ओ गंदा लडका. आता जया बघा, जयाला जर चार्जिंग करतो बघा मी, थोडस फक्त हुल द्यायची जयाला. वायोलिन बोलते, वायोलिन. <laughs> आता जया बघा, जया आता शंभर टक्के काहीतरी करणार, जया शांत बसणारच नाही, एवढं मला माहिती आहे. तो बघा, बोललो ना वायोलिन अजून. <laughs> हो वायोलिन. जयाच्या गाडीला क्रूज कंट्रोल आहे ना, म्हणून जयाचा एकशे स्पीड कमी होत नाही, एक्सिलेटर कमी होत नाही म्हणून. सो आता मस्तपैकी पुढे आलो मी आणि आता थोडंसं असं वेगळं वाटतंय, कारण मी राजस्थानमध्ये जेव्हापासून एंटर केलंय, मी एक गोष्ट नोटीस केली आहे की इकडची जी माती आहे ती एकदम अशी भुरी भुरी आहे. म्हणजे भुरी माती, भुरा, सगळं भुरं भुरं दिसतंय. मातीचा कलरच भुरा आहे. जसं आपला कोकणात लाल माती आहे तशी इकडे सगळी भुरी आहे. इथले डोंगर पण सगळे भुरे भुरेच दिसत आहेत. सो आता आणि क्लायमेट पण एकदम मस्त झालंय. ऊन अचानक ऊन गेला, जसं पावसाचं वातावरण होत होतं, एकदम मस्त थंड थंड आणि एकदम छान वाटतं आता गाडी चालवताना, त्रास होत नाही. आणि समोरून जी हवा येते समोरून ती पण थंड आहे, बरं वाटतंय थोडंसं. अशीच राईड झाली की मग टेन्शनच नाही, मग कितीही चालवू शकतो गाडी. तर गाईज आता आम्ही निघालो आणि आम्हाला थोडंसं पावसाचा वेदर वाटत होता, त्यामुळे आम्ही मग कॅमेरे गे लावले नाही आणि आम्ही निघालो, बराच पुढे आलो आता. आणि आमचे कॅप्टन सर आहेत अं, सुयोग सर. सुयोग सर हाय करा इकडे. सुयोग सरांना आलेली आहे झोप थोडीशी आणि म्हणून मग आम्ही थांबलो थोडा वेळ. आता चौघजण थांबलो आम्ही, सूरज, जया, सुयोग सर आणि Vikrant Patil.
Vikrant Patil Blogs
<laughs> हा, आणि काय झालं, आम्ही जेव्हा निघालो तेव्हा सुयोग आला नाही आणि नंतर सुयोग निघाला तेव्हा ती रात्रभर सुयोग झोपला नाही.
करू शकली. विक्रमला कॉपी येते.
आणि आल्यावर पण आम्ही सांगत होतो की झोप तू, थोडा आराम कर. पण सुयोगचं असं होतं की मग मी आराम केला तर मग शेड्यूल बिघडेल आपला. आणि मग सुयोग बोलला की नाही मी झोपत नाही, नाही येणार मला झोप. आणि मग आता शेवटी जेवण केल्यानंतर थोडीशी सुस्ती आली आहे त्याला. बाई पक्का जेवला वाटते.
किती तास? पस्तीस तास झोपला नाहीये म्हणून आम्ही रिस्क घेत नाही आहोत.
सवय होती ना त्यांना.
अं, झोप आली आहे, सो आम्ही थांबलो. आता बघू थोडा वेळ जो आराम करू आणि मग निघू पुढच्या जर्नीला. चार जण पुढे गेलेत, आम्ही आता इथे थांबलोय, बघूया आता. तर गाईज आता आम्ही निघालो आणि आता ब-, बाकीची मंडळी थोडीशी पुढे गेली आहे, बाकी आहेत माझ्या मागे. सो आणि चला आता आज आम्ही असं ठरवलंय की नाईट राईड करायची म्हणून नाईटला पण थोडंसं खेचायचं. आणि इथे राजस्थानमध्ये ना, अं, रोडवर मोबाईलला काय रोडवर ना बरेच गायी वगैरे मी फिरताना बघितले असंच एकदम, म्हणजे, अं, त्यांच्यावर कोणाचा कंट्रोल नाही आणि अचानक मध्ये पण येतात. सो राजस्थानमध्ये गाडी चालताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, अचानक कोणी समोर यायला नको. आणि चलो ते असो, आता पण उद्या पण आपल्याला थोडंसं राजस्थान असेल नाहीतर पंजाब. तर गाईज आम्ही आता नाईटला थोडीच थोडंच पुढे आलो आणि गुलशन दादाची बी एम डब्ल्यू बघा.
ए बीएमडब्ल्यू नाही, एच जे ची लाईट होती माझी, बीएमडब्ल्यू ची नाही.
ए, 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 आपटला कर गाडी चावी करली तरी पार्किंग चालू आहे.
हो, त्या जास्त इम्पॉर्टंट हा, त्या दाखव.
ऐ, हा ग.
ए वायरिंग शॉर्ट सर्किट बोलाव मग, खासियत नाही ती. क्या बोलता,
रेडी झालेले आहेत खांब्यावर चढायला.
चालू चालू.
आता ते खांब्यावर चढतील लवकरच,
बरंच चमकायला लागला सुमिता.
लाईट येईल आपली.
लाईट लवकरच येणार आहे.
टोरंटवाल्यानं केलेला आहे फोन.
काय ब्रो,
भाई टोरंटवाला आमच्याच करेल पहिलेपासून.
हॅलो, दिसत नाही, फक्त रिफ्लेक्शन येते.
त्याच त्याच चेक करायचा, जॅकेट काही कामाचा आहे का नाही.
हा सो इथे बी एम डब्ल्यू ला एक जे ची लाईट लावलेली आणि ती मध्येच तुटली आता आणि टांगलेली. सो स्कॉटिंग मध्ये लगेच दिसली आणि आम्ही आता ती कट करतो. हे सुमिता मागचं जरा दाखव ना, मी रिफ्लेक्ट होता का. ऐसा हम गाड़ी चलाते हैं ना, दिसता होगा.
ए लाईट मारता राहायचं.
चालू कर रे बेटा.
हा भाई, reflection done, all done, all done.
नवरा मारो नवरी मारो, याला रिफ्लेक्शन बघा.
नाईट राईडला रिफ्लेक्शन जास्त इम्पॉर्टंट आहे ना दादा. सो बघ आता बंजी कॉर्डने बांधून ठेवतात ती. चल आता जातो पुढे, हळूहळू जायचंय आम्हाला. आणि रात्री गाडी चालवताना अशा बहु-, बहुतेक सिच्युएशन्स होतात, कधी काय प्रॉब्लेम आहे सांगू नाही शकत. सो आम्ही सगळ्यासाठी रेडी आहोत. सो आता जाऊया पुढे पुढे हळूहळू.
यश पाटील लागत आता.
Hello,
काही आता आम्ही कुठेतरी आहोत टोल नाक्यावर अजमेरच्या आसपास.
अभी अजमेर के आसपास.
सो आमचं कसं झालेलं, थोडासा आज अनप्लॅन्ड होता, त्यामुळे मग आम्हाला आज थोडंसं एरिया जास्त कव्हर करायचा आहे, त्यामुळे चावी माझी.
अजमेर की बोलो, अजमेर एकदम ऑल गुड,
मी जरा पुरा प्रॉपर होतो आता.
सो आता थोडंसं आम्ही हे करू, नाईट राईड करू थोडीशी
थोडी
नाही नाही, गाडी होतो
थोडीशी
अख्खी रात गाडी चालवायची, थोडीशी नाही बाई, अख्खी रात गाडी चालवायची असेल ये, नाही तर नको येऊ.
या बंद.
माझे आठ किती पस्तीस मध्ये हे बारा बेचाळीस तास होतील.
स्लीपी हेड. हम्म सो बघूया आता कसं काय होतंय. आता नाईटला तर मी फुटेज घेणार नाही बाईकचे, कारण रात्र आहे, विजिबिलिटीसाठी आम्ही कॅमेरा वगैरे काढून ठेवणार आहोत. आता भेटूया आपण पोचल्यावर. सो आता आम्ही राईड करता करता थांबलो, परत एक ब्रेक घेतला. हा थोडासा मोठा ब्रेक घेऊ आम्ही. मी पेट्रोल पंपवर थांबलो, इथे बाईक्स लावल्या पेट्रोल पंपवरच आणि सगळे असे इथेच झोपलोय बघा. थोडा वेळ आराम करू आणि मग पुढे निघू आम्ही. आणि हवा एवढी छान आहे ना, हे बघा बाईकवर हँडग्लोव्ज वगैरे पडतात, बराचसा सामान पडला. सो मस्त हवा सुटली आहे, झोप पण लगेच येते. थोडा वेळ आराम करू, आता माहीत नाही कुठपर्यंत पोचू. आणि तोपर्यंत मग त्यापेक्षा मी आताच व्लॉग एंड करतो, कारण रात्री आता मी मोठं व्लॉग पण करणार नाही आणि गेल्या गेल्या डायरेक्ट झोपू, कारण थकलेलो असून झोप पण आलेली असेल. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय आणि व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज माईकचा पण थोडासा प्रॉब्लेम झालेला, मध्ये मध्ये आवाज येतो जातो, जास्त येतो कमी येतो, मध्ये मध्ये डबल आवाज होतो. सो बघूया आता उद्या तिकडे काही मिळाला नवीन माईक तर ठीक, नाहीतर मग याच्यामध्येच आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल. चला आजचा व्लॉग इथेच एंड करतो. डे टू आजचा एंड. Bye bye.